हे बघा कसा ताडपत्री घेऊन थांबले, पाऊस पडतो तर. हे बघा, नाही यो दादा पडला.
चिकना ना चिकना काय सडकला
हे बघा पडला, बेकार पडला. लागला का तुला?
लागला नाही, असा पकडला ऍक्शन मध्ये होतो बाबा.
ए चालबाजी चालबाजी साले पडला ते सांगे नाही.
पडलं पडलं असतो तर मागलं असतो कुठे
यो काय माग, यो काय इथं दिसतंय आवरी घाण. तर गाईज मस्त हार वगैरे लावून झालाय बघा दुकानाला, एकदम भारी वाटतंय. इथं पण बांधलाय आणि बघा इकडे पण बांधलाय. लाईट. हे गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आता डायरेक्ट दुकानावरून ब्लॉगिंग चालू केले. सो आज आपल्या दुकानाचं सर्व काम वगैरे करायचं आहे. तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, सर्व काम करायचं दुकानाचा. आता इथे आहे ना आपल्याला तुम्हाला तुम-, आपलं दुकान इथे घ्यायचं आहे ना. आईने सकाळपासून झोपूच दिला नाही, नुसती फोन फोन करत होती, चल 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 चल. सो आलोय तर पहिलं आम्ही काल रात्री माती पण टाकून घेतली बघा, पूर्ण लेवल करून घेतली मस्त. सो आता जाऊया बाईच्या इथे न, बांधासाठी अशा चिंध्या असतात ना त्या घेऊन यायच्यात. हे बघा या अशा इथं बाईच्या इथं आणायचे, पार पण आणायचे. सो आता असा सपरा आता आपल्याला इथे, तो सपरा इथे घ्यायचा आहे. आपला पहिला वापस पहिले दिवस चालू होतील, वापस यांची घाण आपल्यापाशी येतील, आपली घाण यांच्यापाशी जाईल, काय माहित का. चला तर गाईज बाईच्या इथून चिंध्या घेऊन आलोय न, ती पार बघा, ती पार ठेवली तिथं. सो आता आम्ही सर्व दुकान वगैरे खोलतोय. हे बघा आपला दादा पण आलाय. टेस्टर आणले बघ इथं, हे बघ टेस्टर पकड, मला ना माहित टेप आणले मी. तर मस्त चला गाईज पटापट आपला सपरा वगैरे खोलून घेऊ. काय बोलतो भाऊ, सकाळी सकाळी तुला बोलवलं त्यामुळे सॉरी.
काही नाही, मिनी माझा काम होता जरा, मिनी बोललो जाऊन दे आईचा काम आहे, मग आता तो कॅन्सल करू. जायचं होता जरा आपल्याला लोढामध्ये, नाही गेलो.
हा ना, जाऊ दे चल भाई, तू परत गेले आमच्या कामाला असतो चल. सो चला दादा पण तिकडे खोलतोय, तर आपण बी पटापट खोलून घेऊया, जास्त टाइम न लावता, कारण की ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे. अं, सव्वा नऊ वाजलेत, आम्ही आलतो सात वाजता, तर सव्वा नऊ वाजलेत, एवढा टाइम झाला ना भाई, सांगून काय फायदा नाही. तर पटापट काम करून घेऊया. आणि पाऊस पण एवढा पडतोय ना, पूर्ण अंग असं चिकचिक झाले, पाय बी पूर्ण असं चिखल. कसं वाटतं तुला चिखल?
ठीक ठीक
चांगलं वाटतंय का?
हा चांगला.
हा चांगलं वाटतं. तर पटापट करून घेऊया, पाऊस पडायच्या अगोदर. पाऊस तर पडतोच, पावसाचं कामच आहे, म्हणजे त्याचे दिवसच चालू आहेत पडायचे, तर पड पडेलच तो. तर आपण आपलं काम करून घेऊ पहिले. चला हे बघा, तर गाईच आपला सपरा वगैरे सर्व सोडून झालेला आहे बघा, पूर्ण सोडून झालाय प्रॉपर. हे बघा आता हे बांबू बु-, पूर्ण एक साईडला ते दादा तिकडे गोळा करतोय बघा, त्या साईडला दादा आपला तो गोळा करतोय आणि आपला दादा सर्व बांबू वगैरे तोडतोय. अशा प्रकारे आपलं दुकान आता सध्या काम चालू आहे, म्हणजे झालं नाही, नॉर्मल नॉर्मल काम चालू आहे. नाही सर्वांनाच ओरडते. हे बघा, हे बघा, तर काय सर्व काढून झाले बघा, सर्व बांबू वगैरे काढून झालेले आहेत. आता असं आहे काही सर्व खोलल्यानंतर असं झालं हे बघा. आणि सर्व बांबू इथे ठेवलेत मस्त रचून एकावर एक, टेन्शन नाही का तसं काय. हे बघा पूर्ण आई दादा. चला आता दुसरं काम इथे करून घेऊ. न सर्व केलंय, सर्व म्हणजे सर्वच. चला तर गाईज आपलं अर्धा काम झालेलं आहे. अर्धा म्हणजे थोडंच झालं, जास्त पण नाही अर्धा. ते मागं बघू शकता तुम्ही, तिकडे ते नाश्ता वगैरे करतात ते माणसं. चार पाच बांबू बांधून ठेवलेत.
सांगून आलो बाबा.
याने खाला एकट्याने, मला नाही दिला वडापाव.
याला चल बोललो बोललो ना, मी काय करू?
बस.
अरे तुला बोललो चल, आला नाही.
हे बघा गाईज इथं काम चालू मस्त. तर लवकर लवकर काम झालं पाहिजे. आता पाऊस पण ना, पाऊस पण थांबलाय तर बरं वाटतंय, पण काम लवकर लवकर झालं पाहिजे. अजून काम होणे म्हणजे त्यांना घोडा लागतं. दादा घोडा आणायला गेलाय चार नंबरला. सो दादा आला की लगे पटापट ते काम चालू करतील त्यांचं. त्यांचं पण काम आहे, ते आता नाश्ता करतायत, चाय वगैरे पिले त्यांनी. सो आता पुढे बघूया आपला कसा काम होतं. आज दिवस जर पाऊस नाही पडला ना भाई, लय भारी काम होईल. कारण की रोज रोज पावसात भिजून वैताग येतं मला लय. आज पण भिजायला लागेल वाटतं. नाही यो बे टाकल्या, यो पण भिजल.
मी ना भिजत.
जे रे टाकल्या.
रेनकोट आणून ठेवले मी मी ना भिजत.
कुठं रेनकोट आहे?
बघ त्या पेटीच्या इथं.
तुझा रेनकोट आहे काय?
कोणता बी असो मी घालील.
हम्म मारीला रेनकोट बिनकोट हात लावल्यावर. तर गाईज नॉर्मली नॉर्मली बांधलेत बघा, फक्त काटा लावलेत, बांधलं वगैरे काय नाही. सो पाऊस पडते म्हणून ते तिकडेच बघा, तिकडे त्या साईडला चिंध्या कापतात ते. हे बघा चिंध्या वगैरे कापून झालेले आहेत. आता बांधून हे म्हणजे एक साईडचं बांधलंय ना, ती एक आता पुढची एक बाकी आहे. असं एक सरळ सरळ घ्यायचं मस्त लेवलशीर होईल. आणि ह्यो आपला फला ठेसन बेसन सगळं आपल्याला आता सगळं साफसफाई करायला लागेल ना. आपल्याला सगळं सामान वगैरे ना तो आपलं आपल्याकडे वापस घेऊन ठेवावं लागेल. आता इथून इथपर्यंत बांधले यांनी, ते सपोर्टसाठी बांधले. इथं उभा राहतील ना, इथून वरती बांधतील. ही हाईट छोटी आहे, अजून वरती करायची, मोठी करायची पक्की. हे बघा अशा प्रकारे अजून काय झालं नाही प्रॉपर. तर बघूया कधी होते, किती टाइम लागते अजून. चला तर काहीच आपला थोडंसं काम करून झालं, म्हणजे थोडंसं जास्त पण नाही, एकदम नॉर्मल बोललं तरी चालेल, एकदम म्हणजे छोट थोडासा. हे बघा ती लाईन बांधली, आता ही लाईन बांधायला घेऊ. हे बघा आणि ये एक टाकली. तर चला आता हे एवढं झालं तर करून घेऊया. आणि आपण आता जाऊया पहिल्या घरी. मोबाईलमध्ये बिलकुल चार्जिंग नाही, कधी पण बंद पडू शकतो. सो पहिले मोबाईल चार्जिंगला लावून येऊ. चला निघूया. चला तर गाईज, सो संध्याकाळचे वाजले चार वाजलेत. मोबाईल चार्जिंगला लावलेला तर चार्जिंग करता करता टाईम माहीत नाही कसा गेला काय. सो थोडेफार बांबू वगैरे तर बांधून घेतलेले आहेत. आता आम्ही कापड वगैरे एकदम लेवलशीर म्हणजे एकदम बाहेर खेचून घेऊ, नवरती टाकू डायरेक्ट. सो बघा पूर्ण बांधले. हे बघा एकदम प्रॉपर बांधले. यो एवढा नव्हता पण यो जरा भारी वाटतं. यो एवढा खा यो इथं होता ना, एवढा काही खास वाटत नव्हता, पण यो लय भारी वाटतं. तर चला त्या साईडला दादानी मस्त ताडपत्री घेतले खाली घालायला. ती जुनी आहे, त्याच्यानंतर वापस एक जुनी टाकायची आणि त्यानंतर आपल्या ही बघा ही नवीन आणली ना, ही पण टाकायची आहे. मस्त आईने सगळा खर्च केले. तुम्हाला नंतर लास्टला एंडिंगमध्ये सांगेल खर्च वगैरे.
काम कर, काम छोड़ के क्या कर रहा है?
सो चला बघा ही बी ताडपत्री आहे.
देखा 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 इसको काम करेगा मोबाईल में घुसता है.
मोबाईल नाही, लोकांना दाखवावं लागतं आपण काय करतो काय नाही. आपला रोजचे व्हिडिओ येते.
त्याला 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 तो तो बोलतो मला
भाई गिरेगा धीरे से, हा दिख रहा भी नहीं तू अंधेरे में.
ते क्या बोल रहा है, काला है बोलतो. यो बघ, यो त्यापेक्षा काला
यो टकल्या काला ना टकल्या आता यो.
अरे
सो चला पटापट ताडपत्री टाकून घेऊ. पाऊस येतोय, पाऊस तर खूपच बेकार येणार आहे.
पोरा तर आपली चिकनी आहेत.
तुला तुला कसं वाटतं इथं वापस दुकानाला? तर
आता लय भारी, पहिले पाणी आहे.
भाई तुम्हाला बोलतो ना, पाणी आला आहे, पाणी आहे, पाणी जोरचे आहे.
चला पहिले पाणी आलं पटापट ताडपत्री टाकून घेऊ.
पडले बांबू.
हे बघा कसा ताडपत्री घेऊन थांबले, पाऊस पडतो तर. हे बघा नाही यो दादा पडला.
चिकना ना, चिकना पाय सडकला माझा.
हे बघा पडला, बेकार पडला. लागला का तुला?
लागला नाही, असा पकडला. ए ऍक्शन मध्ये होतो बाबा.
ए चालबाजी चालबाजी साल्या पडला ते सांगे ना.
मला पकडली इथे ना, बोलतो याला पकडलं तोंडावर.
हे बघ, ए, पडलं पडलं असतं तर मागलं असतं कुठे मागलं?
यो काय माग, यो काय इथे दिसतंय, आवरी घाण लागले.
चाचा बघतो बघ आपला बरोबर.
चाचा कैसा लेते फिर, जैसे ते वैसे आ गए फिर हम. यो पडला या नशीब आहे, टाकले बिकला नाही लागला.
ए तिकडून आमच्या आपला यो यो खाली दिसतो. हा याला सगळं यो तो आकडा
तर पाऊस पडतोय तर आता काही काम होणार नाही लवकर. सो होल तेव्हा बघू. यो पाऊस आता नशीब आता चालू झाला, लवकर चालू झाला, म्हणजे लवकर चालू झाला असता तर झाला नसता एवढं काम. हे बघा कसं वाटतं आता, कसं लेवलशी रे बाईचे सपऱ्याच्या समोरच, टेन्शन नाही आता. रोज आपल्या समोर आपली बाई. तर गाईज मस्त ताडपत्री टाकले बघ वरती बघ शकता तुम्ही. बघा मस्त ताडपत्री टाकले. पहिले जुनी टाकली, त्यानंतर वापस वरती नवीन टाकली. बघा ती काली जुनी आहे, ती नीलीवाली नवीन आहे. मस्त टाकली आता ताडपत्री. अजून थोडंफार काम बाकी आहे, पटापट झाला पाहिजे. बघा आता आपण बरोबर बाईच्या लेवलला आलोय. बघा बाईच्या लेवलला, टेन्शन नाही काय. चला तर काय संध्याकाळचे वाजले पावणे आठ वाजले, तर मस्त एक एक चाय प्यायला घेतले आम्ही, मी दादानी.
मला काय मला कुठे
यावेळी पिऊन मोकळे झालेत, मीच बाकी आहे. हे बघा
ने यो आता
चालू आहे
यो पितो इथे.
चहा पित ना बोलतो
आपली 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 कटिंग चालू आहे बाबा. तो बोलतो काय मुंबई की कटिंग.
हा यो आणि पिऊन मोकळा आला, यो पिऊन मोकळा आला ना पण.
तिला हे जास्ती भात पितो, याला सवय आहे ना चहा प्यायची.
हम्म तर मी पण पितोय, खूप भिजलो ना. आपला सर्व सपरा बांधून झालेला आहे मस्त एकदम ओके मध्ये, काही टेन्शन नाही. आता पहिल्यासारखे काही दिवस नाही आले.
तो बघ सोडलेला कोंबडा बघ.
हो तसा दिसतो सेम बरोबर.
पाणी काय आलं रे?
पण आता तुला कसं वाटतं सपरा बांधला तर?
आता आता भारी वाटतं. आता मस्त हार लावू ना नारळ फोडू. म्हणजे आपला कसा बाजूला गेलतो ना, आपला धंद्यात माहिती कोणची नजर लागली, जरा धंदा नव्हता, त्यामुळे आपल्याला इकडे यायला लागला.
हा धंदा होत नव्हता ना गाईच, म्हणून
कारण की ही आपली जागा आहे, ही लकी जागा पहिलेपासून जी म्हणजे दोन हजार आठ पासून इथं असेल, सॉरी आठ ते नऊ पासून इथं आई असेल, तेव्हापासून जी लकी जागा. बाजूला गेल्यावर धंद्याची वाट लागली पुरी.
तेव्हापासून आई इथे. सो आई बी आज खुश, खूप खूपच म्हणजे खूपच खुश आहे. आई आम्हाला झोपून दिला. सकाळी किती वाजता उठवणार?
अरे लय लवकर आली ती.
मग लय बेकार बाबा.
ए रात्री मला किती वेळा बोलली बघ तुला परत परत सांगते सकाळी आठ वाजता ये, सकाळी आठ वर. हो बाबा पाया पडतो तू.
तर गाईज आईने
यो सोडलेला कोंबडा आला.
आईला
आईने जिद केली म्हणून सपरा वगैरे बांधून झालेला आहे आपला, काही टेन्शन नाहीये आता, एकदम ओके मध्ये. आता पाणी किती बी हो, गलणार पण नाही. आपण नवीन ताडपत्री बी टाकली, काही टेन्शन नाहीये. लवकर
झाला आमचा आईचा पण. ए बाय
चला तर गाईज मस्त काय बोलतो त्याला, नारळ अगरबत्ती आणले. आपला हार दाखवत आता त्या पब्लिकला आपला इकडे घेऊन ये. मस्त फला वगैरे लावलाय, आता टेन्शन नाही. मस्त पहिलं पूजा पूजा वगैरे करून घेऊ. पूजा वगैरे करून घेतली की टेन्शन नाही. हार पण आणलाय मस्त खिडका लिहून, दादा स्वतः गेलता आणायला.
हा ओजीवाला हार आहे.
हा पूर्ण गुलाबांचा फुलांचा हार आहे. हा देख. तर गाईज मस्त हार वगैरे लावून झालाय बघा दुकानाला, एकदम भारी वाटतंय. इथं पण बांधलाय आणि बघा इकडे पण बांधलाय. लाईट मुळे बरोबर दिसत नसेल बल्बामुळे, बघा बल्ब आहे ना, हे बघा आता दिसत असेल. मस्त एकदम ओके मध्ये बघा, मस्त गुलाबाचा हार, गुलाबाच्या फुलांचा हार वाटतं. कसलं वाटतं बघा दुकान आपला. सो दा आमची सर्वांची इच्छा होती बरं आपलं दुकान इथंच पाहिजे होता, तो आम्हाला इथंच भेटलाय. तर आम्ही मस्त दुकानाची पूजा वगैरे करून घेतलेली आहे, काही टेन्शन नाहीये. मस्त फुलं वगैरे इथे येऊ ना. आपला संकेत भाऊ दिवसभर आपल्या सोबत होता, तर याची बी खूप मेहनत आहे. दादाची तर नेहमीच असते, दादाची, आईची, माझी, पण याची पण खूप वेळ आमच्या वेळेत असते मेहनत. सो बघा काही आता दुकान असं आहे आपला, मस्त हार वगैरे लावून झाला बघा, काही टेन्शन नाहीये. फक्त आता वरती बॅनर लावायचा बाकी आहे, त्यासाठी आम्ही एक खांबा बी आणला, खांबा. आता यो यो माझं झालं की लगेच यो चालू कराल.
माझा काम होतो. <laughs> तू माझा कॉपी करतोय, ते माझा कॉपी करतोय की नाही हो?
मग शुभस मी माझा ना तुझा बिझा काही नाही, मी बरोबर टाकतो. तर आई मस्त अगरबत्त्या लावते बघा.
चल काम करतो. दोन हार दोन्ही हार लावून
चला तर काही दुकानाची पूजा वगैरे करून झालेली एकदम मस्त. तर आता आम्ही जायला निघतो घरी. आम्ही तिघे पण एकाच गाडीवर आम्ही तिघं पण एकाच गाडीवर चाललोय, मी, दादा, आई. सो आम्ही टेम्पो आणला नाही, दादाने टेम्पो घरी ठेवलेला, त्यामुळे आम्ही तिघे एकाच गाडीवर चाललोय. तसं बघू नको, चल काय नाही होणार. तेव्हा का कसा बघताय, मला ना फरक पडत कसा बघू. तर चाललो आम्ही तिघे एकाच गाडीवर. चला निघूया, जाऊन मस्त गरम पाण्याने आंघोळ करून झोपू मस्त ताणून. उद्या सकाळी काही यायचं नाही लवकर, आरामात येऊ, काय टेन्शन नाहीये. तर चला निघूया जायला.
बाय बघून बी देत नाही रे सुकान मला.
चल चल, बरोबर आहे.
ते बरोबर आहे, चल चलो जायला निघू. रच्च वाजले नऊ वा किती वाजले रे?
नऊच वाजले समज.
नऊ वाजले का? जाऊ दे, टाइम जरा काही बघला नाही म्हणून. चलो अभि.